चौथीच्या पुस्तकातले नाही का?
सांगू सर? बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आता हे बघा, समोर पहिली गोलाकार विटांची तुटलेली इमारत दिसते का समोर बघा, ही पिवळ्या फुलांवाली समोरची. ही आपल्या राजांच्या काळात एकावर एक अशी सात मजली इमारत होती बघा, सात. त्याच्यावरून चार मजले पडले, आता तीन मजले आहे विजयस्तंभ. त्या काळात राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिल्या भगवा ध्वज फडकावायचे. विजयाचं प्रतीक पुण्याचं इतिहासामध्ये विजयस्तंभ, म्हणजे आजूबाजू गावातल्या वस्त्यांच्या वाड्यांच्या लोकांना वाटले पाहिजे राजे विजय करून आले. पुण्याचा इतिहासामध्ये विजयस्तंभ. खाली खिडक्यांना डिझाईनवाला दगडामध्ये दिसतं गोलाकार बघा समोर, ते राण्यांची बाल्कनी. आपण पहिला दरवाजा पाहिला मेण्या दरवाजा, तिथून राजांच्या सहा राण्या मेण्यात बसून इथे हवेशीर बसल्याचे बघा. हे राण्यांची बाल्कनी. आणि अशीच बघा वरती ही दगडामधली वरती खिडक्या बंद केली बघा समोरच्या. ते आपल्या छत्रपती शिवरायांची सज्जा गॅलरी बाल्कनी आपल्या घराच्या पुढील बाजूला असते, तशी आहे गडाची फ्रंट साईड पुढची बाजू. राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात ह्या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस तीनशे साठ दिवे पंत्या लावलेल्या यायचे. आपण ते पोळीत लावतो ना, आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले मनोरे, त्या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल याची त्या काळात कल्पना केली यायची. समोर कोपऱ्यात एक वरती छोटी चौकोनी विटांची रूम दिसते बघा समोर, त्या रूमचं नाव आहे टाकसाळ मिंट. आता पैसे असतात नोटा, त्या सगळ्यात राजमुद्रा शिवराई कोण कॉईन तिथे बनवले जायचे. आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तसं त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता शहा सुनशिव शाह मुद्रा भद्राय राजते. तसा प्रतिभाचंद्र कले कलेने वाढत जातो. ते शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढत जाईल. आणि राजमुद्रा ही लोक कल्याणासाठी होती, लोकांसाठी होती, अशा राजमुद्रेचा अर्थ होता. समोर बघा हा चौकानी खड्डा दिसतो का समोर बघा, खाली कोपऱ्यात दगडात त्रिकोण दिसतो एल टाईप आकार बघा. त्याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड आडभ्या द्यायची माझ्या आतमध्ये खाली, त्याचं नाव आहे खलबतखाना. त्या काळात गुप्त मीटिंग सिक्रेट चर्चा करायची झाल्या तिथे आतमध्ये जाऊन केल्या जायच्या. त्या काळात ते गुप्तहेर होते बहेरजी नाईक, गावांच्या गडकिल्ल्यांच्या बातम्या आणून राजांना ते सांगायचे. म्हणजे या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम. तुम्ही आता सगळे रोपवेनीवरती आलात पाच मिनिटात बसून. समोर उंच दोन लाईटीचे पोल दिसते का समोर बघा, दिसते का समोर? तिथून खाली डाव्या साईडला दोन किलोमीटर वरती बुरुज आहे, हिरकणी बुरुज. तुम्हाला हिरकणीची कथा कविता स्टोरी ऐकून वाचून माहिती असेल, हिरकणी पिक्चर तुम्ही पाहिले असेल. ते हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, व कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी गडगेवाडी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नावत्या तडफदार घरवालीचे. सांध्या सकाळी हिरा येत असे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका याने कियेच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले मणी, कधी सांज वेळ टवून गेली. सूर्यदेवता मावळता, बंद झाले गडाचे दरवाजे. मनात भ्याली हिरा म्हणाली, घरी ताणे बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली, ती माये माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊने बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला, साक्ष आईच्या प्रेमाची कथा अजूनही सांगता येते. येथील हिरकणी बुरुजाची अशी त्या हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी तर बाळासाठी. तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज चढून येऊ शकतो. तटबंदी बांधली, बुरुज बांधला, बुरुजाला नाव दिले मातेचं हिरकणीचं बुरुज आणि गावाला नाव दिले मातेचं हिरकणी वाडे. जिथे रोपवेत बसतात त्या गावाचं नाव इतिहासामध्ये हिरकणी वाडे. खिडक्यामध्ये खाली एक तलाव दिसेल पाण्याने भरलेलं, गंगासागर तलाव. असे अकरा तलाव आहेत गडावर, चौऱ्याऐंशी मोठे पाण्याचे हौद आहेत. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाला सात नद्यांचं पाणी आणलेलं, ऐकून वाचून माहिती असेल. उरलेलं पाणी या तलावामध्ये विसर्जित केलं, पण याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. त्याची छोटी कविता आहे, ते म्हणजे असे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्तसात नद्यांचे पाणी, जडले राज्याभिषेकासाठी, जले हे झाले तीर्थांची घरं, नाव त्याचे पवित्र गंगासागर. बत्तीस फूट तलाव खोल आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटरचं गोल राऊंड आहे. आणि ह्याच्या पुढे शेवटले ग्लास खिडक्यातून कोपऱ्यात एक भगवा ध्वजवाला टोक दिसेल पलीकडे लास्ट, ते टकमक टोक कडेलोट पॉईंट. चोरी लबाडी स्वराज्याशी गद्दारी केली, अशा गद्दारांचा गुन्हा कबूल नाही झाला, हातपाय बांधून पोत्यामध्ये भरून फेकून द्यायचे. छत्रपती शिवरायांच्या काळात एकाचाही कडेलोट झालेला नाही आणि संभाजी महाराजांनी कोणाला सोडलेलं नाही. तुम्ही सिरियल पाहिली असेल तर सिरियलमध्ये दाखवले टकमक टोकावरतून माल सावंतांचं कडेलोट झाले. जेवढी मंत्रिमंडळ, जेवढी मंत्री गद्दार होते, फितूर होते, तेवढ्यांना हत्तीच्या पायाखाली रायगडावर सुधागड पालीचं गणपती ना, ते सुधागड आहे, गडाच्या खाली एक औंढ्याचा माळ आहे, तिथे मंत्र्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं. आता मेन ठिकाण, पवित्र ठिकाण सिंहासनाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.